श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी स्वयंपाक स्वयंपाकाच्या घरात सर्रासपणे वापरले जाणारे मसाले कोणते, तर आपल्याला एक सोपं उप उत्तर सापडतं, ते म्हणजे धने, जिरे, मोहरी, हिंग आणि हळद. घरातल्या मसाल्याच्या डब्यात या गोष्टी आजही हमखास आपल्याला पाहायला मिळतात. पूर्वीच्याच आजीच्या बटव्यात काही गोष्टी ठेवलेल्या आपल्याला पाहायला मिळायच्या. आजही घरातल्या चिमुकल्यांच्या पोटात गॅस झाला किंवा पोट दुखायला लागलं की घरातील आजी त्या मुलाच्या बिंबीवर हिंगाची पेस्ट लावते आणि थोड्याच वेळात तो मुलगा नीट होतो. तर असाच एक सर्रास वापरला जाणारा मसाल्यातील पदार्थ म्हणजे हळद. हळद ही प्रत्येकाच्याच घरामध्ये असते. हळदीला अतिशय ज्योतिषीय महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्र काय सांगतं की हळदीमध्ये जे काही तत्व, जे काही गुण आहे, त्यामुळे आपल्या घरातील ज्या काही नकारात्मकता आहेत तर त्या संपून जात असतात. तर आता हळदीचा डब्बा प्रत्येकाच्या घरात असतो. ह्या हळदीच्या डब्यामध्ये आपल्याला काही वस्तू ठेवायच्या आहे. यामुळे काय होतं तर घरामध्ये जी काही शत्रुबाधा, दारिद्र्य, पितृदोष आहे तर ते सर्व संपून आपल्याकडे पैसा येऊ लागतो आणि त्याचबरोबर आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत तर त्यासुद्धा पूर्ण होत असतात. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. हळद ही गुरु, आपला जो गुरुग्रह आहे तर त्याला प्रतिनिधित्व करत असते. आपल्या जीवनातील गुरुग्रह मजबूत जर असेल तर कधीच कोणत्याच कामामध्ये आपल्याला अडचण येत नाही. आपल्याला सुख, संपत्ती, सत्ता, वर्चस्व, पैसा आपोआप मिळत असतं. त्यामुळे आपल्या जीवनातील प्रथम गुरुग्रह हा मजबूत असणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी गुरुवारच्या दिवशी हळदीचे उपाय हे खूप कारगर असे ठरत असतात. हळद ही भगवान विष्णूंना, भगवान श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहेत. तर याच हळदीचे एक ते दोन ते तीन उपाय तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचबरोबर हळदीच्या डब्यात काय ठेवायचं याचीही माहिती देणार आहे. त्यामुळे तुम्हाला जो कोणता उपाय आवडेल तो तुम्ही करू शकता आणि हळदीच्या डब्यामध्ये जी वस्तू ठेवायची आहे तो उपाय तर आपल्याला आवर्जून करायचाच आहे. तर सर्वात प्रथम छोटे छोटे उपाय ऐकून घेऊया. सर्वात प्रथम जर घरामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा गुरुग्रह अजिबातच मजबूत नाही आहे, आपल्याला कधीच कोणत्याच कामात यश मिळत नाही, तर रोज म्हणजेच दर गुरुवारी तुम्हाला आपली जी आंघोळ असते तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद टाकून आंघोळ करायची आहे. प्रत्येक गुरुवारी ज्यावेळेस तुम्ही असं कराल तर त्याने आपोआपच आपला गुरुग्रह मजबूत होऊन आपल्या मनातील इच्छा पूर्ण होत असतात.
त्यानंतर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये हळद टाकायची, एक आंब्याचं पान घ्यायचं आणि ह्या आंब्याच्या पाण्याने संपूर्ण घरामध्ये हे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. याने घरामध्ये जे काही दोष आहेत तर ते सुद्धा दूर होत असतात आणि नकारात्मकता संपत असते. एक कागद घ्यायचा आहे, त्या कागदामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद ठेवायची आहे आणि आपल्याकडे जो भगवान श्रीकृष्णांचा किंवा लक्ष्मीनारायणाचा जो फोटो असतो तर त्या फोटोच्या मागं ही हळद तुम्हाला ठेवायची आहे आणि तुमच्या मनातील इच्छा बोलून ही हळद ठेवून ओम नमो भगवते या मंत्राचा अकरा वेळेस जप करायचा आहे. असं केल्याने मनातील कितीही कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होत असते. त्यानंतर ही हळद तुम्हाला पाण्यात प्रवाहित करून द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला हळदीच्या डब्याचा एक उपाय करायचा आहे. म्हणजेच आपल्या घरामध्ये जे आपण हळद ठेवत असतो त्यामध्ये आपल्या घरामध्ये जी काही शत्रुबाधा, करणेबाधा, नकारात्मकता, त्याचबरोबर आपल्याकडे जे काही दोष असतात म्हणजे आपल्या घरात जे दोष असतात तर ते संपवण्यासाठी सर्वात प्रथम घरावरती तुम्हाला असं वाटलं की कोणी काहीतरी केलेलं आहे, कोणी काहीतरी बाधा केलेली आहे, तर ते दोष जर संपवायचे असेल तर सर्वात प्रथम तुम्हाला पाच सुक्या लाल हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत देठासकट आणि ह्या हिरव्या मिरच्या तुम्हाला त्या हळदीच्या डब्यामध्ये ठेवायच्या आहे. आणि दर पंधरा दिवसाला ह्या हिरव्या मिरच्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला बदलायच्या आहेत आणि नवीन मिरच्या टाकायच्या आहेत. पहिल्या मिरच्या तुम्ही घरामध्ये यूज करू शकता. तर असं केल्यामुळे कोणी कोणत्याही प्रकारची बाधा आपल्या घरावरती करू शकत नाही, त्याचबरोबर कोणतेही दोष आपल्या घराला लागत नाही. त्यानंतर घरामध्ये सर्वांनाच वाटतं की आपल्या घरातील दारिद्र्य संपावं, दोष संपावे, दुःख संपावं, घरामध्ये पैसा यावा, त्यासाठी एक कवडी घ्यायची आहे. पिवळी कवडी सर्वांनाच माहीत आहे. तर ही पिवळी कवडी तुम्हाला एका पिवळ्या कलरच्या कपड्यामध्ये बांधायची आहे. हा उपाय गुरुवारच्या दिवशीच करायचा आहे. आत्ता हे जे काही सर्व उपाय सांगितले ते गुरुवारचेच उपाय आहे, गुरुवारच्याच दिवशी करायचे. त्यानंतर तुम्हाला ही पिवळी कवडी त्या कपड्यामध्ये बांधून सर्वात प्रथम आपल्या हातात ठेवायची. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आणि ही जी पिवळी कवडी आहे तर ती तुम्हाला तुमच्या हळदीच्या डब्यात ठेवायची आहे. याने संपूर्ण जे काही आपल्या घरातलं दारिद्र्य आहे तरी संपून जातं आणि माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची विशेष कृपा आपल्यावरती होते. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो तुम्ही करून बघा, नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.